1991च्या निवडणुकांना पार्श्वभूमी लोकविलक्षण लाभली होती. अशी पार्श्वभूमी याआधी कधीच निवडणुकांना लाभली नव्हती. आघाड्यांचं सरकार किती विश्वसित असतं हे सिद्ध झालं होतं आणि विश्वनाथ प्रताप सिंग आणि त्यांच्यानंतर चंद्रशेखर यांचं सरकार कोसळलं होतं. त्याच काळात काश्मीरमधून हिंदूंना निर्वासित करण्यात आलं होतं. धार्मिक विद्वेष संपूर्ण देशभर पसरला होता. मंडल आयोगामुळं जाती जातींमधले तणाव प्रचंड प्रमाणात पेटले होते. इंदिरा साहनी यांच्या निकालामुळं आरक्षण 50% पुढं जाणार नाही, जाऊ शकत नाही अशा प्रकारचा निर्वाळा सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे दिला होता. एकीकडे नर्मदा बचाओ हे आंदोलन संपूर्ण देशात सहानुभूतीची लाट पसरवत होतं, तर दुसरीकडे राजकारण हे आघाड्यांमध्ये हेलकावे खात होतं. देश एका मोठ्या आर्थिक अरिष्टात अडकलेला होता. आत्तापर्यंत एक क्लोज्ड इकॉनॉमी असल्यामुळे आशिया खंडातील इतर देश आपल्या कित्येक मैल पुढे निघून गेले होते आणि आपण मात्र 3.3% वरती काही आपल्या आर्थिक विकासाचा दर दाखवू शकलो नव्हतो. आणि त्यामुळे एक दबी हुई आवाज भारतीय आवाम की आता डोकं वर काढत होती. एकीकडे देशाचं आर्थिक अरिष्ट एका बाजूला, तर दुसरीकडे राम जन्मभूमीचा वाद चांगलाच पेटला होता. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर 1991च्या निवडणुका जाहीर झाल्या, प्रचाराला सुरुवात झाली आणि काँग्रेस कमबॅक करण्याकरता म्हणून अत्यंत हिरिरीनं याच्यात उतरली. राजीव गांधी धडाक्यानं प्रचार करत होते. दुर्दैवानं 21 मे 1991 या दिवशी श्री पेरंबदूर येथे प्रचार करताना प्रचाराच्या सभेत त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर मतदानाच्या उर्वरित फेऱ्यात काँग्रेसला निश्चितच सहानुभूतीचा फायदा मिळाला आणि पराभूत होत असणारी काँग्रेस मग एकदम 244 एवढे खासदार निवडून पुन्हा संसदेत परत आली. अर्थात हा आकडा संसदेच्या जादुई बहुमता इतका नव्हता, परंतु त्या काळात जनता दल, कम्युनिस्ट अशा अनेक लोकांनी, त्यातल्या फुटीर गटांनी काँग्रेसला समर्थन दिलं आणि भारतीय जनता पक्ष हा 120 जागांवर जाऊन पोहोचला. 77 नंतर सत्तारूढ पक्ष जे होते त्यांना खाली खेचायचं प्रमाण हे आता 70% आलं होतं. लक्षात घ्या, 52 ते 77 या काळात सत्तारूढ पक्षाच्या बाजूनच मतदान करण्याचं प्रमाण 90% होतं. भारतीय जनमानस बदलत होतं ते इतक्या विलक्षण वेगानं. यापुढे फार कमी फरकानं भारतात निवडणुका झाल्या.
1996, 1998 आणि 1999 या तिन्हींचा आम्ही एकत्रितपणे विचार करतो, याचं कारण त्याच्यात सर्वसाधारणपणे एकसारखेच निकाल लागले. भारतीय जनता पक्षाचा आलेख 1984चा अपवाद वगळता वाढताच होता. त्याच्याच परिणती म्हणजे 96 साली वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. अनेक राज्यांमधून भारतीय जनता पक्षाला घवघवीत असं यश मिळत होतं. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश इथं भारतीय जनता पक्षाची सरकार दणदणीत अशा प्रकारचं बहुमत घेऊन आली होती. दिल्लीत देखील भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. हे भाजपला निश्चित सुखावणारं होतं. 1996च्या लोकसभेच्या प्रचाराच्या आधी, किंबहुना लोकसभेच्या प्रचाराचं बिगुल वाजण्याआधी मुंबईत शिवाजी पार्क येथे भारतीय जनता पक्षाची एक मोठी सभा झाली होती. मी त्या सभेत हजर होतो. अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी, मुरली मनोहर जोशी असे अनेक प्रबुद्धींची भाषणं झाली. अडवाणी बोलायला उभे राहिले आणि त्यांनी 96ला भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधानपदाचा उमेदवार अटल बिहारी वाजपेयी असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीनंतर भाजप आपलं सरकार स्थापन करेल असं जाहीर केलं आणि चैतन्याची पसरलेली लाट मी अनुभवली होती. आणि घडलंही तसंच. 21% मतं मिळवत भारतीय जनता पक्षाला तब्बल 161 जागा मिळाल्या. काँग्रेसला 140 जागांवर समाधान मानावं लागलं. पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य अटल बिहारी यांचं सरकार केंद्रात आलं यापेक्षा सुद्धा सर्वाधिक संख्येनं महिला खासदार, अनुसूचित जाती जमातीचे दलित उमेदवार भारतीय जनता पक्षानं संसदेत पाठवले, हे त्यांच्या बदलत्या राजकारणाची तस्वीर होतं. आत्तापर्यंत शेठजी भटजी यांचा असलेला पक्ष आता बहुजन समाजात चांगलाच विस्तारला होता, स्थिरावला होता, त्याचंच हे प्रतीक आहे. 1989, 91 आणि 96 या तीन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मतदारांनी दिलेल्या कौलाचा एक विलक्षण चढता आलेख आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे 89मध्ये भारतीय जनता पक्षाला 11%, 96मध्ये 20% आणि 98मध्ये त्याच पक्षाला 21% मतं मिळाली होती. म्हणजेच एक प्रकारे भारतीय जनमानस हे भाजपला, कमळाला शिक्का मारायला तयार झालं होतं. तर काँग्रेसच्या मतदानाचा आलेख हा असा घसरता होता. 40% 37% आणि 37% 28% काँग्रेस घसरलं होतं. 96 साली आलेलं वाजपेयी यांचं सरकार केवळ 13 दिवस टिकलं. या 13 दिवसात गठबंधन करायच्या सर्व शक्यता या भारतीय जनता पक्षाने अत्यंत कसोशीनं करायचा प्रयत्न केला. प्रमोद महाजन हे त्या काळातले संकटमोचक. 13 दिवसात हे सरकार कोसळलं तेव्हा एक अप्रतिम भाषण वाजपेयींनी संसदेच्या पटलावर केलं होतं. त्या राजकीय अस्पृश्यतेबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आम्हाला सर्वात जास्त मतदारांचा कौल असून सुद्धा सत्तेपासून दूर ठेवण्याची ही हीन वृत्ती या देशाला विनाशाकडे नेईल अशा प्रकारचे उद्गार त्यांनी काढले होते आणि एक दिवशी आम्ही या संसदेत पुन्हा परत येऊ असा आशावाद देखील व्यक्त केला होता. अर्थात त्याचा परिणाम काही झाला नाही आणि ते सरकार कोसळलं. त्यानंतर जे सरकार आलं ते देवेगौडा यांचं. पंतप्रधान पद कोणाला द्यायचं याचा शोध थांबला तो कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री देवेगौडा यांच्यापर्यंत. देवेगौडा यांचं सरकार हे अल्पायुषी ठरलं आणि 10-11 महिन्यात तेही कोसळलं. डाव्या पक्षांनी देवेगौडा यांच्या सरकारला पाठिंबा कंटिन्यू करायला नकार दिला आणि त्यांचं सरकार कोसळलं आणि पुन्हा पंतप्रधान पदाचा शोध सुरू झाला. तो थांबला I K. Gujral, Indrakumar Gujral यांच्यावर. इंद्रकुमार गुजराल यांचंही सरकार हे अल्पायुषी ठरलं आणि लवकरच कोसळलं आणि 1998च्या निवडणुका जाहीर झाल्या.